महाबोधी विहार, महाबोधी विहार. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
ही लढाई आत्ताची लढाई नाही, 2500 वर्षापूर्वी चाललेली ही लढाई आहे. या लढाईमध्ये बाबासाहेब सांगतात, ही लढाई ब्राह्मणवाद विरुद्ध बुद्ध धर्माचा संघर्ष आहे. 2500 वर्षापूर्वी हिंदू धर्माचं कुठं नामोनिशान सुद्धा नव्हतं. त्यावेळेस वैदिक धर्म होता. आता कुठे ह्या 400-500 वर्षामध्ये या हिंदू धर्माची स्थापना झाली. मित्र हो, सम्राट अशोकांनी एवढं मोठं युद्ध केलं हे जगामध्ये प्रसिद्ध आहे. 1 जानेवारी 1818 ला भीमा कोरेगावचं सुद्धा युद्ध झालेलं आहे. याद राखा, आम्हाला यावेळेस आम्ही भंतीजी मुळे आम्ही शांत बसलेलो आहोत. एक दिवस असा येईल की आम्हाला बुद्ध विहारामध्ये घुसून घुसून मारावं लागतील. भंतेजी आमचे शांततेचा मार्ग आम्हाला सांगतात, हे शांत राहा शांत राहा म्हणतील, आम्ही मारत राहू मारत राहू. ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे, कारण एक दिवस असा येणार आहे. आतापर्यंत राजकीय क्रांत्या झाल्यात, पण एक दिवस धार्मिक क्रांती होईल आणि जगामध्ये सगळ्यात मोठी धार्मिक क्रांती कोणी केली असेल तर तथागत भगवान गौतम बुद्धांनी केलेली आहे. पण त्यांनी आम्हाला शांततेचा मार्ग सांगितलेला आहे. आम्ही संविधानाला मानणारी माणसं आहोत, तुम्ही संविधानाचा विरोध करणारी माणसं आहोत. एकच जर दिवस आम्ही संविधानाला जर नाही मानलं तर ना तारीख ना कोर्ट ना सीधा फैसला, वो भी ताबडतोब. ही गोष्ट लक्षात ठेवा. एवढं बोलतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
यानंतर श्वेताताई राजगुरू यांनी दोन शब्द.
आमच्या पवित्र स्थळाचं व्यवस्थापन हे आमच्या बौद्ध भिक्खूंच्या, पूज्य बौद्ध भिक्खूंच्या किंवा बौद्ध अनुयायांच्या हातात असलं पाहिजे, ना की त्याच्यामध्ये कुठला हिंदू किंवा इतर समाजाचा, इतर धर्माचा व्यक्ती त्या कमी असला पाहिजे. तर असं न करता आमचं पवित्र स्थळ आमच्या पूज्य भिक्खूगणांच्या स्वाधीन करावं किंवा बौद्ध अनुयायांच्या स्वाधीन करावं. तिथली व्यवस्थापन जी समिती आहे, जी 1949चा जो कायदा केला बौद्ध टेम्पल नावानं, कारण बौद्धांच्या स्थळाला विहार म्हटलं जाते, त्यांनी त्या बुद्धांचं मंदिर असं म्हणून बौद्ध टेम्पल या नावाने 1949चा जो कायदा तयार केला, त्या कायद्याअंतर्गत ही कमिटी नेमली गेली की 4 हिंदू, 4 बौद्ध आणि जो कलेक्टर आहे तो कलेक्टर देखील हिंदू असला पाहिजे. म्हणजे मेजॉरिटीने तुम्ही हिंदूच त्या ठिकाणी 5 जण होता आणि आम्ही बौद्ध असून आमचं पवित्र स्थळ असून आम्ही तिथं 4 या संख्येनं कमी पडतोय. म्हणून तिथले हिंदू लोकांचं जे वर्चस्व आहे, ब्राह्मणी वर्चस्व आहे.